चंद्रग्रहणाच्या दिवशी माझ्या आणि माझ्या मुलाच्या नावाने स्मशानभूमीत बोकड कुणी कापलं? रामदास कदम यांचा अनिल परब यांना सवाल. अनिल परब यांनी रामदास कदम यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. त्यानंतर आता रामदास कदम यांनी पत्रकार परिषद घेत अनिल परब यांना उत्तर दिलेलं आहे. त्यांनी अनिल परब यांना चंद्रग्रहणाच्या दिवशी माझ्या आणि माझ्या मुलाच्या नावाने स्मशानभूमीत बोकड कुणी कापले असा थेट सवाल केला आहे. रामदास कदम म्हणाले की अनिल परब साहेब, तुम्ही वकील आहात. चंद्रग्रहणाच्या रात्री 12 वाजता आपण कोळीवाड्याच्या स्मशानभूमीत तुम्ही एक बकरा कापला का? बघणाऱ्यांचं म्हणणं आहे अनिल परबसारखी व्यक्ती होती, एक बिल्डर बकरा घेऊन आला होता, दोन नग्न बाबा पूर्ण नग्न होते, त्यांना स्मशानभूमीत आणलं होतं. माझं आणि योगेशचं नाव घेऊन बकरा कापला असं मला कळलं. नक्की काय मला माहीत नाही, पण वास्तव असेल तर चुकीचं आहे. आपण शिकलेली व्यक्ती आहोत, अघोरी कृती तुमच्याकडून होऊ नये, पण तुम्ही खुलासा करा. पुढेही ते म्हणाले आहेत, हे सर्व थांबवा, मी नवीन नाही पक्षात, मी 50 वर्ष मातोश्रीत काढले, तुम्ही किती वर्ष होता मला माहीत नाही. दंगलीत पोलिसांनी 2-3 लाठ्या मारल्या, खूप मर्दुमकी गाजवली असं उद्धवजींना सांगत होता. या प्रकरणावर उद्धव ठाकरेंनी बोलावं, मी कालही तेच सांगितलं. माझं उद्धव ठाकरेंना आव्हान आहे, हे चेलेचपाटे का पत्रकार परिषद घ्यावी, नाहीतर नाईलाजाने मला या प्रकरणाची चौकशी लावून धरावी लागेल.
एक गोष्ट आपली मला आपल्याला सांगायची आहे. अनिल परब साहेब, तुम्ही वकील आहात, तुम्ही शिकलेले आहात. चंद्रग्रहणाच्या रात्री, चंद्रग्रहण ज्या दिवशी होती, पौर्णिमा होती त्या दिवशी रात्री 12 वाजता आपण कोळीवाड्याच्या स्मशानभूमीमध्ये एक बकरा कापलात का? कारण आपल्यासारखाच कोणती माणूस होता असं त्यांचं म्हणणं आहे. बघणाऱ्यांचं म्हणणं असं आहे की अनिल परब सारखीच व्यक्ती होती, त्यांच्यासोबत एक बिल्डर एक गाडी घेऊन आला होता, त्या गाडीतून एक बकरा घेऊन आला होता आणि दोन नंगे बाबा पूर्ण नग्न होते, असे दोघांना घेऊन त्या स्मशानभूमीमध्ये आले होते. आणि तिथं माझ्या मुलाचा योगेशचा आणि रामदास कदम असे दोघांची नाव घेऊन त्या बकऱ्याला कापलात तुम्ही, असं त्यांचं म्हणणं आहे. मला नक्की माहिती नाही. तर हे वास्तव असेल तर ते चुकीचं आहे. आपण शिकलेली व्यक्ती आहोत, ही आगळी कृत्य आपल्याकडनं होता कामा नये असं मला वाटतंय. आणि म्हणून हे महाराष्ट्राला कळावं, आपण जर खुलासा आपल्याकडनं झाला तर सोयीचा होईल. आपल्याला हात जोडून विनंती आहे, कारण आपल्यासारखीच व्यक्ती कोणती होती असं बघणाऱ्याचं म्हणणं आहे, त्याचा खुलासा व्हावा आपल्याकडून अशी माझी आपल्याला विनंती आहे. तेव्हा हे सगळं थांबवा. मी नवीन नाही पक्षामध्ये, 50 वर्ष मी मातोश्रीमध्ये काढलेली आहेत. तुम्ही किती वर्ष होतात मला माहिती नाही. दंगलीच्या वेळेला पोलिसांनी 2-4 लाठ्या मारल्या तर खूप मी मोठं काम केलं असं आपण आहोत.
मागून सांगत होतात लोकांना, उद्धवजींना. आणि माझं म्हणणं असं आहे, मत असं आहे की याबाबत उद्धवजींनी बोलावं स्वतः. मी काल पण ते सांगितलं होतं, माझं उद्धवजींना आव्हान आहे. हे चळे चपाटे चमचे बिमचे हे काय माझ्या विरोधामध्ये पत्रकार परिषद घेत आहेत? उद्धवजींना माझं आव्हान आहे, आपण बोलावं, आपण बोलावं, नाही तर मला नाईलाजानं ह्या सगळ्या घटनेची चौकशी लावावी लागेल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.